माझे नाव परीणिता रोहित शिंदे आहे. मी द्वितीय गटात आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित ऑनलाईन राज्यस्तरीय संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धेत भाग घेतला आहे. माझे श्लोकचे नाव मनाचे श्लोक आहे. गणाधीश जो ईश सर्व गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणांचा, नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंत आनंद या राघवाचा. याचा अर्थ गणेश जो सर्व गुणांचा ईश आहे, जो सर्व निर्गुणांचा मूळ आरंभ आहे. देवी सरस्वती मूळ आहे, तिला नमन करू. श्री रामचंद्रांचा नसलेला त्यावर वाटचाल करू. मना पाप संकल्प सोडून द्यावे, मना सत्य संकल्प जीवित राहावा, मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे होण्यानी सर्वचीची. याचा अर्थ पापकर्म करण्याचे मनात आणू नये. नेहमी सदाचाराचाच संकल्प मनात धरावा. विषय वासना मनात आणू नये. धन्यवाद.